हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज सॅटर्डेचा दिवस आहे आणि aadvikला रात्रभर एवढा त्रास होत होता ना, तर अक्षरशः झोपूसुद्धा मला दिलं नाही. तर 5:30ला उठली, पटापट स्वयंपाक आवरला, आता आवरून निघाले. तर चला मी बोलते मी नंतर आता. मी स्कूलमधून आले आणि दिवशी इथे येऊन थांबलेली होती. तर तिची व्हॅन येईल आता, इकडे थांबली. आता तिची थोडं राहिलं, तिची व्हॅन येईल आता, तिला व्हॅनमध्ये बसवते आणि मग घरी जाते. aadvikसाठी मेडिसिन पण घेतल्या मी. तर त्याला ना समोसा खाला, त्याच्यानंतर खूप त्रास झाला, तर मेडिसिन घेतल्या, तर घरी जाऊन त्याला मेडिसिन देते. चला मग. ना आज हाफ डे होता, तर आता वाजले आहे 2 वाजले, 2ला 5 कमी. तर आज हाफ डे होता 11 वाजता. तसेच मी पार्लरमध्ये गेली, थ्रेडिंग करायची होतं, तर थ्रेडिंग करून आले. आणि aadvikला मेडिसिन पण आणायच्या होत्या. त्याला काय झालं, काल त्यांनी समोसा खाल्ला, तर काय झालं, समोसा खाल्ला आणि त्याच्या पोटात इतकं दुखायला लागलं. बहुतेक फूड पॉयझनच झालं असेल, पण जास्त काही त्रास होतं, पोटात दुखून येत होतं मध्ये मध्ये. मग मेडिसिन आणल्या तर ते दिल्या, आता बरं आहे, व्यवस्थित आहे aadvikला. आणि झोपलाय तो आता शांतपणे. त्याला खाऊ घातली, एक चपाती खाऊ घालून दिली. आणि तसं तो खात होता, एवढा होतं की खात होता, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, म्हणजे मग काही वाटत नव्हतं, फक्त पोटात दुखून येत होतं त्याच्या. म्हणून खरंच बाहेरचं मुलांना अजिबात देऊ नये. आणि काय झालं, मी तर स्कूलमध्ये होते, बाबांकडे हट्ट करून त्यांनी समोसा घेतला आणि खाल्ला असेल, त्याच्यामुळे त्याला खूप त्रास झाला. तर आता तर त्याचं समोसा पण बंद म्हटलं, अजिबात त्याच्या पुढं आता आणत नको जाऊ बाहेर. कसं काही काही ठिकाणी फ्रेश आपण कुठून घेतो काय, मी तसं असं आहे ना, जिथं चांगलं एकदम क्वालिटी चांगली व्यवस्थित वाटतं तिथंच सहसा मुलांना खाऊ घालते. पण कधी कधी काही आपल्याला माहिती नसतं ते फूड चांगलं आहे, फ्रेश आहे की नाही. पण असं ठीक आहे. आणि आता aadvikला बरं आहे, तेवढं बरं वाटलं नाही तर रात्रभर मी झोपले नाही, अक्षरशः 12 वाजेपर्यंत 4 वाजेपर्यंत झोपले नाही. सकाळी लगेच पटापट आवरले, शाळेत जायचं होतं म्हणून स्वयंपाक केला पटापट, त्याच्यामुळे खूप थकले मी. म्हणून आज काही जास्त शूट केलं नाही. पण घरातले सर्व काम आवरले, लादी पुसून झाली, बाथरूम, कपडे मशीनला लावले, तर मशीनचे कपडे थोडा वेळ अजून आहे ते काढून टाकून देणार, मग थोडा वेळ मी झोपणार आहे. आणि असं होतं. आणि सर्व आवरलं आहे माझं, तुम्हाला दाखवते एकदा. किचन ओटा पूर्ण क्लीन झालेला आहे.
सिंक पण रोज मी घासते, तुम्हाला माहितीच आहे. झाडांना पण पाणी वगैरे सगळं, झाडांना पाणी पण घातलंय. त्याच्यानंतर गॅलरी धुतली. इथं पण क्लिनिंग सर्व झाले, बाथरूमची क्लिनिंग झालेली आहे. हॉल पण सर्व क्लीन झालेला आहे. बाकी आता आता कपडे वगैरे टाकते. दिशू येईल आज हाफ डे, दिशूचा पण 3 वाजता सुटेल. आता येईन ती 3 वाजता, 3:30 होते तिला इथं येता, 3ला सुटते म्हणून. आता कपडे वगैरे टाकते, थोडंसं आराम करणार आहे. आणि म्हटलं चला आधी आवरून घेते मग आराम करेल, तर असं होतं. तर चला मी कपडे टाकते आणि बोलते नंतर तुमच्याशी. आवर येत आहे नाही तर पाहू शकता, खूप सुंदर आहे. कसलं आहे नेमकी या झाडाचं मला माहिती नाही नाव, पण मस्त आहे हे झाड. ब्राऊन पानं आहे आणि फुलाशी. तर कपडे झालेले आहे, तर कपडे म्हटलं टाकून घेते, मग आराम करणार मी. उद्या पण मशीन लावावं लागणार आहे मला. इतके व्हाईट कपडे इतके होते ना, तर ते वेगळेच इथे ठेवले मी, टाकते आता पटकन.
पोलीस व्हेरिफिकेशन मला करावं लागते, तर त्यासाठी बाहेर जावं लागतं आहे. तर मी आता पटकन फ्रेश झाले आणि निघाले तशीच. चहा वगैरे काही घेतला नाही. चल बोलते नंतर आता तिकडे गेल्यावर. तर विश्रांतवाडीमध्ये आहे. आता इथून परत अजून 15 मिनटं, 10 मिनटामध्ये पोहोचेल मी पोलीस स्टेशनमध्ये आता. आणि बोलवतील, डॉक्युमेंट्स वगैरे सबमिट करेल आणि घेईन मी इथून आता.
मागे पोलीस स्टेशन आहे. तर आता झालं माझे डॉक्युमेंट्स देऊन सबमिट केले मी. तर पोलीस व्हेरिफिकेशन असतं करायचं, तर त्याच्यासाठी मी आलेले होते. चला आता मी घरी निघते आणि घरी जाऊन बोलतो तुमच्याशी. मी जस्ट आले आणि पोलीस व्हेरिफिकेशन म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये का बरं गेले तर काही प्रॉब्लेम नाही. आम्हाला आहे ना पोलीस व्हेरिफिकेशन ते करावं लागतं, त्याचं सर्टिफिकेट असतं ते शाळेमध्ये जमा करावं लागतं.
काढलं.
बाकी काही नाही, हेच होतं काम. आणि सगळे डॉक्युमेंट्स ऑनलाईन फॉर्म भरलेला होता, तो तो जमा केला मी. ऑनलाईन भरलेला होता, तर ते मग आज जायचं होतं तर जाऊन आले मी, सबमिट वगैरे केलं, बाकी काही नाही.
मी काय ठेवून
आणि आता येता येता मग आदूला इडलीचं पीठ घेऊन आले. बॅटर इथं रेडीमेड तयार करून घेतात. तर खूप पटकन आले, कारण की आदवी मी जात होते तेव्हाच खूप रडायला लागलेला, त्याच्यामुळे मग त्याला घेऊन नाही गेले, कारण की मला 4:30चं टायमिंग दिलं. मी झोपलेले होते आणि 4:10ला उठले. 20 मिनिटामध्ये पटापट आवरलं आणि पटकन पोचले तिथे. तर असं होतं, म्हणून मग पटकन तिकडनं पण आले, कारण की aadvik परत रडत होता, चालूच होतं मम्मी मम्मी. तर असं होतं. चला मी आता त्याला आहे ना एखादा डोसा काढून देते असं खायला. जरा चहा घेते मी, माझं डोकं दुखायला लागलं, पाणीसुद्धा पिलं नाही. उठले तशी तशीच गेली, तोंड धुतलं आणि तशीच गेले, काहीच केलं नाही. तसं केस फोल्ड केले, बांधले, जॅकेट घातलं, निघाले, बस काहीच केलं नाही. तर चला पटकन आवरते आणि बोलते.
मजा मजा आहे.
तर याच्यात आता हे इडलीचं बॅटर काढून घेते.
मी पकडून ठेवतो, मग काय पडून जाईल खाली.
नाही चहा.
आता मी पकडतो.
आता सुद्धा मध्ये
हे आणलं का पीठ आणलं का?
हा घेऊन आले मग.
मग दुसरी रिक्षा करावी लागली असेल परत मग.
तिथून उतरून गेली आणि नंतर मग इथं पुढे घेतलं परत. हे काय हे 60चं
60चं इथं किती कमी भेटतं, इथं थोडंसं भेटतं, एवढं भेटतं 60चं बस एवढं भेटतं.
दगड टाकून दे मम्मा.
म्हणून इथं घेत नाही ना ते
आणि मदरांची लोकांकडून आहे ना
मम्मा याच्यात लावू द्यायची.
केरला, ते केरलाकडचे
केरला. आदू झाला बेटा खुश.
एक किलो 60चं.
इथं ते 8-10 किलो भेटतं वाटतं.
30ला पण छोटे छोटे भेटतात पॅकेट, थोडंफार कधी करायचं राहिलं का मग. नको नको.
बस बस, नको हात नको लावू, हात नको लावू.
कशाला कशाला बस. ओ टेस्टी आहे ना?
हां कडू
टेस्ट.
हाताला बघ चटका बसेल कसला.
दे बाबा चुकी दरवाजा बंद कर.
ती खिडकी लाव रे, ती जाळी जाळी.
मी ना लावणार.
कसा?
मी काय?
बस, आता औषध घ्यायचं आपल्याला. मग तुला रात्री किती त्रास झाला? रात्री किती त्रास झाला माहिती ना तुला?
मम्मा, नको ना.
बघ आता आमचा आद्विक.
तू एक बी ऐकत नाही माझं.
अरे बाळा, तुला काय किती त्रास झाला मग?
मम्मा,
हा बाबू, उपवास.
नको ना मम्मा.
मग आपण आद्विकला ना काहीतरी देऊ, पाणी देऊ, पाणी लगेच. हे बघ, हे दे त्याला खायला आता.
दू दू.
ओव्हर ओव्हर ओव्हर. हे बघ, हे घे, गोड घे.
नको मम्मा.
हे गोड आहे.
मम्मा, पाणी दे लवकर.
हे छान आहे ना शोप वाले.
नाही मम्मी, पाणी दे. दे ना.
फिर दोनों गले मिलकर अपनी आइसक्रीम को करो एंजॉय. पहला हमारा चैलेंज ही ये था कि हमें वो आइसक्रीम को पकड़ना है, हमें उससे छीननी है आइसक्रीम और हमें एक दूसरे को हग करके खानी है. मैंने कभी नहीं किया ये.
असा होता आजचा दिवस, खूप कामामध्येच गेला, हेक्टिक होता आजचा पूर्ण दिवस. आणि आद्विकला बरं झालं, बरं वाटायला लागलं लवकर, नाही तर खूप टेन्शन आलं होतं मला काल. तर म्हटलं बापरे, आता दवाखान्यात नेण्याची वेळ नको ह्याला. पण बरं झालं ते एवढं की त्याला बरं वाटलं. आणि चला मग, झाले आजचा दिवस गेला असा. तर हा व्हिडिओ आम्ही इथंच एंड करतो. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.